दरम्यान ही संपूर्ण चेंगराचेंगरीची घटना नेमकी कशी घडली आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. देश विदेशातून लाखोंच्या संख्येनं भाविक मेळ्यात सहभागी झाले. मौनी अमावस्येनिमित्त पहाटे पाच वाजता अमृत स्नान होणार होतं. भाविकांनी अगदी रात्रीपासूनच या ठिकाणी गर्दी केली. रात्री एक वाजण्याच्या सुमारास लाखो भाविक संगमाच्या तटावर स्नान करत होते. लाखोंच्या संख्येनं आलेल्या भाविकांना संगम घाटावर स्नान करायचं होतं. दुसऱ्या घाटावर स्नान करण्यासाठी हे भाविक तयार नव्हते. संगम घाटावर प्रचंड गर्दी झाली आणि पोलीस भाविकांना घाटावरून बाजूला करत होते. याच दरम्यान पोलिसांनी लावलेल्या बॅरिकेटिंगचा काही भाग कोसळला आणि लोकांनी पळापळ करण्यास सुरुवात केली. यावेळी अनेक भाविकांचे सामान पडल्यामुळे गोंधळ निर्माण झाला. परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि चेंगराचेंगरीची दुर्घटना या ठिकाणी घडली.